नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात बंधुभाव आणि जातीय सलोखा टिकवणं आवश्यक, हिंदू मुस्लिमांनी एकत्रितपणे गरिबी या सामायिक शत्रूचा सामना करावा, पंतप्रधान. मध्य पूर्व देशांमधल्या अस्थिरतेमुळे भारत चिंताग्रस्त, या अस्थिरतेमुळे जगभरात दहशतवादी कारवाया वाढल्या, राष्ट्रपती. नेपाळ भारत सीमेवर नेपाळमध्ये तपासणी चौक्यांवर निर्माण झालेले अडथळे भारताकडून नाहीत, परराष्ट्र मंत्रालयाचा खुलासा. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणु कराराच्या वृत्तावर भारताची तीव्र प्रतिक्रिया. आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातला तिसरा आणि अंतिम ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट सामना पावसामुळे रद्द. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशात जातीय सलोखा आणि बंधुभाव टिकवून ठेवणं आवश्यक असून हिंदू आणि मुसलमानांनी गरिबी या समान शत्रूच्या विरोधात एकत्रित लढा द्यायला हवा, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. बिहारमध्ये नवादा इथल्या एका प्रचारसभेत ते काल बोलत होते. भारतीय संस्कृतीत रुजलेल्या सभ्यता आणि सहनशीलता या मूल्यांना जपण्याविषयी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देशवासियांना दिलेल्या संदेशाचं पालन सर्वांनीच मनापासून करायला हवं, असं ते म्हणाले. केवळ राजकीय लाभ साधण्यासाठी काही राजकारण्यांनी वेळोवेळी केलेल्या वादग्रस्त विधानांमुळे जनतेची दिशाभूल होऊ शकते, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करण्याचा सल्लाही पंतप्रधानांनी यावेळी दिला. दरम्यान बिहारमधल्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आजही विविध ठिकाणी प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभा होणार आहेत. दादरी हत्याकांड हे जातीयवादी घटकांनी केलेलं सुनियोजित कटकारस्थान असून त्यामागे एका विशिष्ट राजकीय पक्षातल्या तीन व्यक्तींचा हात आहे, असा आरोप समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंह यादव यांनी केला आहे. ते काल उत्तर प्रदेशात लखनौ इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. हेच तिघेजण मुझफ्फरनगर इथं दंगल घडवून आणण्यात सामील होते, असंही ते म्हणाले. दादरी घटनेची चौकशी सुरू असून लवकरच आरोपींची नावं उघड होतील. समाजातले काही घटक उत्तर प्रदेशातलं सौहार्दाचं वातावरण दूषित करायचा प्रयत्न करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान मुलायम सिंह यांना आरोपींची नावं माहीत असतील तर त्यांनी ती उघड करावीत, अशी मागणी भाजपानं केली आहे. राज्यात घडलेल्या कारस्थानाला हाणून पाडण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे, मात्र त्यात समाजवादी पार्टीचं सरकार अपयशी ठरलं आहे, अशी टीका भाजपानं केली आहे.
मध्यपूर्व देशांमधल्या सध्याच्या अस्थिरतेमुळे भारत चिंताग्रस्त असून या अस्थिरतेमुळे जगभरात दहशतवादी कारवाया वाढत असल्याचं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. प्रणव मुखर्जी उद्यापासून जॉर्डन, फिलिपाईन्स आणि इस्रायलच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचा हा दौरा पंधरा ऑक्टोबरपर्यंत असेल. या दौऱ्यापूर्वी जॉर्डन टाइम्सच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. सीमेपलीकडून प्रायोजित करण्यात येणाऱ्या दहशतवादाचा भारत चार दशकांपासून सामना करत आहे, असं ते म्हणाले. भारतानं धर्मांधता आणि कोणत्याही स्वरूपातील दहशतवादाचा नेहमीच विरोध केला आहे. दहशतवादाच्या मुकाबल्यासाठी व्यापक आंतरराष्ट्रीय समन्वयाची गरज त्यांनी व्यक्त केली. तसंच कडक कायदे करून त्यांची अंमलबजावणी केल्यास दहशतवादाला आळा घालता येईल, असंही राष्ट्रपती म्हणाले. राज्यात या शैक्षणिक वर्षापासून नवीन तुकड्या आणि महाविद्यालयांना मान्यता देण्यात येईल, अशी घोषणा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल पुण्यात केली. अकृषी विद्यापीठाच्या बृहद विकास आराखड्यांसाठी सर्वसाधारण निकष सुचवणारा अहवाल तावडे यांना काल सादर करण्यात आला. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या या समितीनं काही महत्त्वाचे मुद्दे सुचवले आहेत. या आराखड्यातील मार्गदर्शक सूचनेनुसार विद्यापीठांनी शासनाकडे शिफारसी पाठवाव्यात आणि त्यानुसार शासन मान्यतेची प्रक्रिया पूर्ण करेल. यानंतरच नवीन तुकड्या आणि महाविद्यालयांना परवानगी मिळेल. ज्या बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्यांना पाहिजे त्या महाविद्यालयात प्रवेश मिळालेला नाही, अशा सहाशे विद्यार्थी आणि पालकांची आठ दिवसात बैठक घेणार असल्याचं ते म्हणाले. त्यावेळी लॉटरी पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या नावाची निवड करण्यात येईल, असंही तावडे यांनी स्पष्ट केलं. माजी राष्ट्रपती दिवंगत doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून पंधरा ऑक्टोबरला राज्यात साजरा करण्यात येणार आहे. प्रत्येक शाळेत वाचनकट्टा सुरू व्हावा आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढावी ही या दिनामागची संकल्पना असल्याचं तावडे यांनी सांगितलं. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये लावण्यात येणाऱ्या महान व्यक्तींच्या चित्रांच्या खरेदीत राज्य सरकारनं गैरव्यवहार केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे. सरकारी मुद्रणखान्यात छत्रपती शिवाजी महाराज, जिजाबाई, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चित्र केवळ अकरा रुपयांना उपलब्ध आहेत. तरीही राज्य सरकारनं ती राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघाकडून प्रत्येकी एक हजार तीनशे पंच्याण्णव रुपये देऊन खरेदी केली. तसंच गुजरातमधल्या एका कंपनीकडून चौऱ्याण्णव कोटी रुपयांची पुस्तकं विकत घेतली, असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी सांगितलं. ते काल मुंबईत बोलत होते. या प्रकरणी आपण केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या आदेशांचं पालन केलं, असं स्पष्टीकरण शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिल्याचं नवाब मलिक म्हणाले. त्यामुळे तावडे यांच्यासोबत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनाही चौकशीसाठी बोलवावं, अशी मागणी मलिक यांनी केली आहे. कित्येकदा मागणी करूनही लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं चिक्की घोटाळ्याची चौकशी केली नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यावर विश्वास उरलेला नाही. त्यामुळे या नवीन घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी व्हावी, असं मलिक म्हणाले.
नेपाळ भारत सीमेवर नेपाळमध्ये तपासणी चौक्यांवर निर्माण झालेले अडथळे भारताकडून नाहीत असं भारताचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं आहे. नेपाळच्या प्रवेश चौक्यांवर सुमारे पाच हजार ट्रक थांबले आहेत, तर सौनाली आणि रॉक्साल सीमा भागातही अनेक वाहनं अडकली आहेत. भारताचे नेपाळशी नेहमीच मैत्रीपूर्ण संबंध राहिले आहेत. आजही दोन्ही देशांमध्ये चांगले संबंध आहेत. भारताकडून या संबंधांमध्ये कोणतीही कटुता आलेली नाही असंही स्वरूप यांनी स्पष्ट केलं. नेपाळच्या काही भागात अस्थिरतेचं वातावरण असल्यानं सीमा भागात सुरक्षा वाढवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नेपाळमध्ये शांतता कायम राहावी असा भारताचा हेतू आहे. तसंच नेपाळला आवश्यक वस्तू पुरवण्यात येत आहेत, ती मदत थांबवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असंही स्वरूप यांनी स्पष्ट केलं. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणुकराराच्या वृत्तावर भारतानं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाकिस्तानबरोबर अणुकरार करू पाहणाऱ्या कुठल्याही राष्ट्रानं अण्वस्त्र प्रसारबंदीबाबतचा पाकिस्तानचा भूतकाळ तपासून पाहावा अशी प्रतिक्रिया भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी व्यक्त केली आहे. ते काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. भारताचा अण्वस्त्र प्रसार बंदीबाबतचा रेकॉर्ड हा स्वच्छ आणि चोख असल्यामुळेच भारताबरोबर अणुकरार होऊ शकले याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. पाकिस्तानबरोबर अणुकरार झाल्यास या अण्वस्त्रांचा वापर भारताविरुद्ध तसंच दहशतवादी कारवायांसाठी होऊ शकतो अशी चिंताही स्वरूप यांनी व्यक्त केली. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या या महिन्यात होणाऱ्या असलेल्या अमेरिका भेटीच्या पार्श्वभूमीवर वॉशिंग्टन पोस्ट या अमेरिकी नियतकालिकात या संभाव्य अमेरिका पाकिस्तान अणुकराराबाबत वृत्त प्रसिद्ध झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वरूप यांनी भारताची बाजू मांडली. राज्य शासनानं पंधरा ऑक्टोबरपासून ऊस गाळप सुरू करण्याचे आदेश सहकारी साखर कारखान्यांना दिले, पण शिल्लक साखर, शेतकरी आणि कामगारांची देणी, कर्ज आणि दुष्काळी स्थिती यामुळे सातारा जिल्ह्यातील दहा सहकारी कारखान्यांसह राज्यातले सत्तर कारखाने ऊस गाळप सुरू करण्याच्या परिस्थितीत नाहीत.
राज्यात गेल्या वर्षी उत्पादित झालेल्या एक हजार एक्कावन्न लाख क्विंटल साखरेला बाजारात उठाव नाही अशी परिस्थिती आहे. यावर्षी राज्यात सातशे साठ लाख मेट्रिक टन ऊसाची उपलब्धता असून सुमारे शहाऐंशी लाख मेट्रिक टन साखर उत्पादनाची अपेक्षा व्यक्त केली जाते. मात्र राज्यातली दुष्काळी परिस्थिती, ऊसतोड कामगारांचे संपलेले करार आणि साखर कारखानदारांना भेडसावणारे प्रश्न अशा परिस्थितीत या अडचणींचा सामना कसा करावा ही समस्या कारखानदारांसमोर उभी ठाकली आहे.
आज राज्यामधल्या प्रत्येक कारखान्याकडं साखर मोठ्या प्रमाणामध्ये शिल्लक आहे. साखरेला ज्या प्रमाणामध्ये दर मिळणं अपेक्षित तो दर तर मिळत नाहीच, पण त्याचबरोबर साखरेला उठावही त्या ठिकाणी होत नाही, मागणी होत नाही आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचणीत असताना हा हंगाम सुरू करायचं हे फार मोठं आव्हान सर्व शेतकऱ्यांच्या पुढं आणि विशेषतः कारखानदारांच्या पुढे आहे. ऊस तोडणी कामगारांचा गेल्या वर्षी करार संपला आणि करार संपल्यानंतर साहजिकच त्यांचा करार करून देणं किंवा त्यांची मागणी रास्त आहे, परंतु या अडचणीच्या काळामध्ये तोही प्रश्न सर्व कारखान्यांच्या पुढे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं प्रयत्न केला नाही तर राज्यातली सहकारी चळवळ मोडून पडण्याची भीती व्यक्त होतीये.
बीड जिल्ह्यात येत्या तेरा ते वीस ऑक्टोबर दरम्यान इंद्रधनुष मोहिमेद्वारे लसीकरण करण्यात येणार असून ते सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं बीड जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं बीडमध्ये पाटोदा तालुक्यातल्या नायगाव इथं आयोजित अभियानात ते बोलत होते. मुलांच्या निरंतर आरोग्यासाठी तसंच घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, गोवर आणि हिपेटायटिस बी या सात आजारांपासून मुलांचा बचाव करण्यासाठी बाळांचं लसीकरण करून घेण्याचं आवाहन डॉक्टर सांगळे यांनी यावेळी केलं. रुग्णांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक करून आरोग्य यंत्रणा आणि संबंधित धोरण आखणाऱ्यांपर्यंत त्यांच्या समस्या पोहोचवण्याच्या उद्देशानं Indian Alliance of Patient Groups अर्थात रुग्णांच्या गटाच्या एकत्रित समूहाची स्थापना करण्यात आली आहे. या पेशंट ग्रुप्सचे सदस्य संपूर्ण देशभर असून प्रामुख्यानं अभावानं होणारे रोग आणि जुनाट आजारांच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. ही माहिती ग्रुपच्या संस्थापक सदस्य डॉक्टर रत्नादेवी यांनी काल मुंबईत दिली. रुग्णांची सुरक्षा, गुणवत्तापूर्ण उपचार, जागतिक आरोग्य देखभाल आणि रुग्णांचे अधिकार या मुद्द्यांवर हे सदस्य सरकारी यंत्रणेच्या सहाय्यानं कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रुग्णांच्या हिताचे निर्णय घेतले जावेत याकरता प्रयत्न करणारा हा एक उत्तम मंच ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी सैनिक फक्त सुरक्षा रक्षक नाहीत, ते चांगले उद्योजक बनून देशाच्या विकासाला हातभार लावू शकतात असं मत निवृत्त कर्नल सुभाष जतकर यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये साई सभागृहात झालेल्या माजी सैनिक मेळाव्यात ते बोलत होते. मेक इन इंडियामध्ये डिफेन्स हा मोठा भाग असून याद्वारे लष्कर पर्यटन ही अभिनव संकल्पना आहे. लष्कराबाबत जनसामान्यांमध्ये आवड निर्माण व्हावी या उद्देशानं लष्कर पर्यटनाला चांगला वाव असल्याचं जतकर यांनी सांगितलं. अमरनाथसारख्या यात्रा संपूर्णपणे लष्कराद्वारे चालवल्या जाव्यात तर पर्यटकांच्या सुरक्षेची अधिक हमी देता येईल असंही ते म्हणाले. या मेळाव्यात माजी सैनिकांच्या समस्या आणि त्यांच्यासाठी असलेल्या कल्याणकारी योजना वन रँक वन पेन्शन यावर मंथन करण्यात आलं. आज जागतिक टपाल दिन आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या टपाल विभागाच्या वतीनं आजपासून टपाल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. डिजिटल इंडिया पोस्ट या संकल्पनेतून हा सप्ताह साजरा होणार आहे. मुख्य postmaster general Ashok Kumar Das यांनी काल मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती या सप्ताहाचं आज मुंबईत उद्घाटन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी टपाल विभाग कार्यरत आहे, यासाठी नागरिकांनाही सूचना कराव्यात असं आवाहन दाश यांनी या पत्रकार परिषदेत केलं. कोलकात्यात ईडन गार्डनवर भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये काल होणार असलेला तिसरा आणि अंतिम दिवस-रात्र ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट सामना पावसामुळे रद्द झाला. पंचांनी तीन वेळा मैदानाची पाहणी करून रात्री साडेनऊ वाजता सामना होऊ शकणार नाही असं घोषित केलं. त्यामुळे मालिका आधीच दोन शून्य अशी गमावलेल्या भारताला आपली पत काही प्रमाणात राखण्याची संधीही मिळू शकली नाही.
दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या फिफा विश्वचषक फुटबॉल सामन्यांच्या पात्रता फेरीत भारताला सलग चौथ्यांदा पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवामुळे पुढील फेरीत जाण्याच्या भारताच्या आशा संपल्या आहेत. काल झालेल्या सामन्यात तुर्कमेनिस्ताननं भारतावर दोन एक असा विजय मिळवला. याआधी भारतीय संघ ओमान, गुआम आणि इराणकडून पराभव झाला होता. नेदरलँडमध्ये सुरू असलेल्या डच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा गतविजेता अजय जयराम आणि राष्ट्रकुल कांस्यपदक विजेता गुरुसाई दत्त यांनी दुसरी फेरी अर्थात उपउपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. अजयनं पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत जर्मनीच्या फॅबियन रॉथ याचा एकवीस चौदा एकवीस दहा असा पराभव केला, तर गुरुसाई दत्तनं चीनी तैपेईच्या चुन वई चेन याला एकवीस चौदा एकवीस एकोणीस असं हरवलं. साई प्रणीतचं आव्हान मात्र पहिल्या फेरीतच संपुष्टात आलं. महिला एकेरीतही पी सी तुलसीनं पुढची फेरी गाठताना नेदरलँडच्या गेलला वीस बावीस एकवीस पंधरा एकवीस सोळा असं नमवलं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात परतीचा पाऊस कायम असून अद्यापही तो पुढे सरकलेला नाही. उत्तर अरबी समुद्राच्याही काही भागात परतीचा पाऊस कायम आहे. येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात बंधुभाव आणि जातीय सलोखा टिकवणं आवश्यक. हिंदू मुस्लिमांनी एकत्रितपणे गरिबी या सामायिक शत्रूचा सामना करावा, पंतप्रधान. मध्य पूर्व देशांमधल्या अस्थिरतेमुळे भारत चिंताग्रस्त. या अस्थिरतेमुळे जगभरात दहशतवादी कारवाया वाढल्या, राष्ट्रपती. नेपाळ भारत सीमेवर नेपाळमध्ये तपासणी चौक्यांवर निर्माण झालेले अडथळे भारताकडून नाहीत, परराष्ट्र मंत्रालयाचा खुलासा. अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होऊ घातलेल्या अणुकराराच्या वृत्तावर भारताची तीव्र प्रतिक्रिया. आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यातला तिसरा आणि अंतिम ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट सामना पावसामुळे रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.